तुमचं नाव?
<laughs> ते आम्हाला माहित आहे ग पोरी. बघ बघ बघ, अखेर गुरु शिष्याची भेट झालीच. हं? <laughs> काय ग, बाकी बरी आहेस ना ग तू? हं? <laughs>
नाही महाराज, माझे पाय आखडलेत हो. आठवडा उलटून गेला, काय करू काय बी कळना. लई त्रास होतोय बघा.
महाराज, तुम्ही हसताय आणि कशा पायी? साईबाबांनी लय विश्वासाने तुमच्याकडे पाठवलं होतं.
अगं हसू नको तर काय करू? हं? इथं येऊन खोटं सांगतेस? म्हणे माझा पाय आखडलाय.
अव महाराज, खरंच खरंच सांगतोय, माझा पाय लय आखडलाय बघा.
आमचा अजिबात विश्वास नाही.
जरा थांबा, आई तुम्हासनी उठून चालून दाखवल म्हणजे तुमचा विश्वास बसल. आय उठ ग, ह्यासनी चालून दाखव.
काय ग पोरी, काय झालं? हं?
महाराज, लई मोठी चूक झाली बघा आमच्याकडनं. आम्ही तुमच्यावर विश्वास नाही ठेवला.
अगं विश्वास होता म्हणूनच तर तुझ्या दुखण्यावर उपचार झाला ना. उपचार झाला. आता तुझ्या मनात पडलेल्या प्रश्नाचे उत्तर. हं? <laughs> विचार विचार, तुझ्या मनात पडलेला प्रश्न विचार. अ? हा.
महाराज, तुम्हासनी कसं कळलं की माझ्या मनात प्रश्न आहे म्हणून?
महाराज, पण माझं हे दुखणं साईबाबा बी दूर करू शकले असते की, पण मग तुमच्याकडं का पाठवलं त्यांनी मला?
कारण तुझ्या गुरुभेटीची वेळ जवळ आली होती. तुझं दुखणं तर एक निमित्त मात्र होतं ग. खरे कारण तर आपली भेट होती, गुरु आणि शिष्याची.
महाराज, एक सांगता का, तुमचं आणि साईबाबांचं नातं काय हो?
नातं? अगं फक्त नाव वेगळं, चेहरा वेगळा, पण गुरुत्व एकच. कळेल कळेल, गुरु भेट झाली, गुरुदर्शन झाले की तेही कळेल. <laughs> मालक मालक मालक, जा जा, अक्कलकोटला जा. आमच्या मालकांना नमस्कार करा, स्वामी समर्थांना नमस्कार करा. तोच तुमच्या गुरुसेवेचा प्रारंभ, भक्तीचा शुभारंभ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
महाराज, मग तुम्ही बी चला की आमच्या बरोबर अक्कलकोटला.
अक्कलकोटला येऊ येऊ. आम्हाला इथून हकलवून दिले की आम्ही पण येऊ अक्कलकोटला आमच्या मालकांकडे.
काय रे ढोंगी खोटारड्या माणसा, इथे येऊन लोकांची फसवणूक करतोस का रे? स्वतःला महादेवाचा अवतार समजतोस? अरे तू कसला महादेवाचा अवतार? तू तर एक नंबरचा भोंदू. तुला साधे वेद तरी ठाऊक आहेत का? तू जर आम्हास वेद म्हणून दाखवलेस तर आम्ही तुझा विचार करू, अन्यथा तुला या गावातून हाकलून देऊ.
<laughs> बाळ, इकडे ये ग जरा. बाळ, यांना वेद बोलून दाखव.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधारतमम्. अग्निपूर्वेभिर्ऋषिभिरीड्यो नूतनैरुत स देवा एह वक्ष्यति. अग्निना रयिमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम्. अग्ने.
चला चला, हे नक्कीच कोणीतरी दैवी पुरुष आहेत. आपल्याला इथून हाकलून देण्या अगोदर आपणच निघून जाऊ. चला चला चला, निघा. चला चला, निघूया.